स्वित्झर्लंडमध्ये दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आयोजित केलं आहे. त्यासाठी दोन दिवस मी दावोस येथे आहे. मला अतिशय सांगताना आनंद होतोय आणि अभिमानही वाटतोय की यावेळेस अनेक देशातल्या लोकांनी महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे एम ओ you sine झाले. यामध्ये अमेरिका, स्वित्झर्लंड, सिंगापूर, दक्षिण Korea, South Korea, U K, Qatar अशा अनेक देशातल्या नामांकित कंपन्यांनी त्यामध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर जिंदाल असतील, अदानी असतील, गोदरेज असतील, मित्तल असतील, या कं या उद्योजकांनी देखील परदेशी गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर एक लाख कोटी गुंतवणूक करण्यासाठी अनेक लोकांनी स्वारस्य दाखवले. त्यामध्ये मित्तल आहे, त्यामध्ये यू ए ई आहे, ओमान आहे, या देशांचाही समावेश आहे.